गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी सकाळी सकाळी आज सोमवारचा श्रीगोंद्याचा बाजार आहे, माझ्यासोबत मी रणजितला घेऊन आलेलो आहे.
हा.
तर पाठीमागं बाजार दिसेल सगळा, भरपूर मोठा बाजार भरलेला आहे. सकाळी सकाळी लोक फ्रेश असे सब्जी घेऊन आलेले आहेत, म्हणजे भाजी घेऊन आलेले आहेत. हे बघा, हा तुमचे जे तुमचे जे आहेत ते सगळे बघा, दाखवायचं नाही एकदा. तुमच्याकडं तुमचा पगार चालू आहे की केला पाहिजे का नाही पगार चालू? हे को हे कोणासाठी? माझ्याकडे काही
मजा करे काय?
हे तुम्हीच विकताय ना, मग पगार चालू आहे ना तुमचा. बघा सकाळी सकाळी गरम जिलेबी, हा या पाकातून काढली की झाली की जिलेबी तयार. मिठाई. कुठले सर तुम्ही? हा अरे वा, पारगावचा बाजार आला इकडे. हा व्हिडिओ असतात. ते मावशी बघा, तुमचं घरचं आहे का घ्यावं लागतं इथं? घ्यावं लागतंय. बघा जेवण सुद्धा शेतकऱ्या जेवण सुद्धा इथं आहे. हा हा
शूटिंग काढायचं काम चाललंय, नीट बघा, चहा पिऊ नका.
हा नाही पे चहा काय आता पिणार खाणार घेणारच की होय. तुमच्या गाववाले भेटलेत आम्हाला. मग सोमवारचा बाजार इकडं.
काहीच नाही. हा, कोण आहे?
हा मीच म्हणा व्हिडिओ काढला तुमचा डायरेक्ट.
लाईव्ह आहे काय? लाईव्ह?
सोमवारी दर सोमवारी इकडं असते है ना, आणि प्रत्येक बाजार घ्यायचा.
हा, दर सोमवारी प्रत्येक बाजार घ्यायचा.
बघा जवळ एवढे मिरजगावचे ते सगळे बघतात आमच्याकडले आचारीच आपल्याकडे रवी पवार आहेत मिरजगावचे.
काय बटाटेवाले आहेत की आपले? हा होय. हा, कधीपासून?
हम्म तर इकडे चालू महिन्यापासून म्हणून तर आलोय मी.
हा का?
हम्म हे H D F C bank नाही घेतली बगडे करून मारा मारा दुपारी मारा चक्कर.
कुठं चालू केले? मारावं लागेल चल. येऊ का?
हा कुठं गेला सांगा.
ते नऊ नंबर काय म्हणते ती? नाही नाही नाही, ते पाच जण होते, पाच जणांमध्ये दोन बाहेर निघले, तीन जण हे झाले.
ते दोन बाहेर ना एक निघला, पण त्याला वोटिंग सगळ्यात जास्त पडलं.
सूरज सूरज चव्हाण
पाहता ना तुम्ही वाटतंय रेग्युलर का रील पाहता?
रेग्युलर नाही, रेग्युलर पाहतो मी ते.
बघा कुठून आले तुम्ही?
काष्टी.
बघा ही इतके लांब लांब बाजार, श्रीगोंद्याचा बाजार उगाच नाही भरला जात. आजूबाजूचे प्रत्येक गावातले पाच पाच जण जरी आले, दोन दोन जण जरी आले.
सूरज चव्हाणचे एक नंबर आहे रे.
होय, मंदिर तर इथून छान दिसतंय. हे बघा श्रीराम मंदिर आहे, सेम स्ट्रक्चर आहे आपल्याला अयोध्येसारखं. हे मिरजगावून आलेत, पण आता त्यांच्याकडनं अद्रक घेतली मी. तुम्ही बिग बॉस पाहताय ना,
हो, मराठी बिग बॉस सूरज चव्हाण आल्यापासून मराठी बिग बॉस पाहतो.
सगळा ऑडियन्स ही गावाकडले धनंजय पवार असे माणसं घेतले, कोकण कन्या.
असे माणसं घेतल्यामुळे लोक सगळे बघायला लागले, साधारण माणसं सुद्धा. नाही तर आज टीव्ही पुढं ब्लॉकबस्टर ठरला हा बिग बॉस सीझन फाईव्ह. कोण जिंकावा असं वाटतं?
सूरज चव्हाण आपला फुल सपोर्ट आहे त्याला.
का बरं का बरं जिंकावा असं वाटतं?
एक अं, गरिबीतून आलेला मुलगा आहे, त्यांनी खूप काही भोगलेलं आहे.
त्याला जास्त गरज आहे, हे आमचं तेच डिस्कस झालं आणि म्हणून म्हणलं व्हिडिओ काढा आवर्जून. जास्त गरज आहे सूरज चव्हाणला.
बरोबर.
एक घर असावं आणि दोन रुपये इन्कम येणारा, कमीत कमी दोन हजार रुपये त्याला रोज यावं, हजार दोन हजार अशी एक व्यवसाय असावा.
चाललंय ते सूरज चव्हाणसाठी चाललंय.
सूरज चव्हाणसाठी चाललंय, बघितलं का? जे चाललंय सगळ्यांचं सगळ्यांचं चाललंय सूरज चव्हाणसाठी.
हा, सूरज चव्हाणसाठी.
सगळं वोटिंग जास्त, सगळ्यात जास्त त्याला त्यामुळेच पडतंय.
सूरज चव्हाण.
त्या मावशीकून मी आता इथं बघा, अं, मटकी, फुलगा हे सगळं यांच्याकडे आहे. फ्रेश फ्रेश असा एक किलो लसूण घेतोय मी. रंजित, कितना लसूण चाहिए?
दो किलो चाहिए था, एक किलो लिए.
एक किलो लिए, आज के लिए लिए, कल फिर लाना पड़ेगा. कुठले सर तुम्ही? हा, श्रीगोंद्याचे. टाकळीच्या बाजारात असत असतात काय? अरे वा. आता यांच्याकडनं जस्ट कोथिंबीर घेतली, फ्रेश आणलेली त्यांनी, दहा रुपये घेतली ना आता मी तुमच्याकडनं. मला मिरची दे एक एक किलो. यांच्याकडे बरंचसं मटेरियल आहे. कुठले कुठले बाजार करता? थोडं पुढे एक पाऊल टाकतो.
श्रीगोंदा, श्रीगोंदा, अजनूज, अजून श्रीगोंदा फॅक्टरी.
हा, अजून अजून माझ्याकडे बघून सांगा. म्हणजे सगळे बाजार करता, आठवडी बाजार सगळे. त्यामुळे मटेरियल खराब व्हायचा विषयच नाही तुमचा, कारण की इथलं उचललं तिथं न्यायचं, तिथून उचललं आहे का नाही? नाही नाही, फ्रेश तर घेताच, पण समजा वेस्टेज जायचा विषय नाही. एक दिवसाने माणसं एवढा फरक पडत नाही.
संध्याकाळी संपलं सगळं.
पिशवीत द्या ना, पिशवीत द्या ना, पिशवीत द्या, पिशवीत द्या. यांच्याकडे सगळं कडधान्य आहे. मला या फोटो नाही, व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ काढता. व्हिडिओत मी नाही आलो पाहिजे पण.
नाही नाही,
काय आहे, तुमच्या गावात जातो, इज्जत नाही आपली आधी.
हा का बरं? तुमचं नावच नाही येऊन देत. चला, सगळा आमचा जवळजवळ बाजार घेऊन झालाय. हे सगळे श्रीगोंदाकर आहेत, पण ते आमच्या सगळे आठवडी बाजार करते टाकळीचे सगळे. त्यांच्याकडे बरंचसं मटेरियल, काय मटेरियलला मला काय म्हणतात हे सुद्धा माहित नाही.
मिरची खायला गिर गई.
म्हणजे आता हे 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 कशासाठी असते?
तळायची.
हा, पकोडा मिरची. आणि हे हा पकोडा भाजी, पकोडा भाजी.
भजी करता का नाही तुम्ही? पकोडा भजी.
हा, श्रावणी घेवडा.
भेटत नाही.
मला माझा फेवरेट आहे ढोबळी मिरची, तिथं दिसली मला. अं, टोमॅटो आहे, गवार आहे, का कारले, हे सगळं तुमच्याकडे आहे फ्रेश फ्रेश मटेरियल. रणजित
टाकळीच्या बाजारला येत असतो म्हणलं.
बघा, सांगायचं काय गरज आहे? गोरे पाण्यात तुम्ही दिसण्यासारखे कुठून पण. हा, रणजित आणि मी कधी नाही आज बाजार केलाय. आम्हाला आज कळलं की किती कांदा किती?
एक किलो.
एक किलो चाळीस रुपये.
दो किलो दे.
आम्ही घेतलाय दोन किलो.
दोन किलो.
कोथंबीर, मेथी भरपूर महाग आहे ना रणजित?
कोथिंबीर. हाँ, महंगा है.
महंगा है क्या? है ना?
हाँ, हमारे उधर इससे कम है महंगा.
कम है ना? अगर रंजित इतना महंगा होता तो तू खाता ही नहीं.
खाता ही नहीं.
है ना?
भिंडी खाता.
हाँ हाँ, घास फूस खा लेता ये.
भिंडी. महंगा हुआ तो सब बड़ा आदमी है, किधर भी खा सकता है.
हाँ, किधर भी घास फूस खा सकता है ये. तबेले. हाँ.
नहीं, घास फूस खाने वाले नहीं है.
नाही ना? माझं काम नाही आवडत. बंद कर एक मिनिट. माझं काम नाही आवडत का?
आवडलं फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आवडलं नाहीतर
तसं आवडतं पण रीलचं हो.
रीलची एडिटिंग आवडली. शिकवले ना मला, शिकवणाऱ्याने शिकवले. नाव नाही घेतलं पाहिजे सारखं त्याचं.
कोण शिकवलं?
कोण असेल माझ्यापाशी? कोण असेल?
ऋषी.
ऋषी. ऋषी विचारवर मी एडिट रील कधी विचारली का?
आधी.
आधी व्ही एनमध्ये आप एडिट करतो आपण, इनशॉटमध्ये करतो.
मी. Thanks.
ते फिल्टर देणं, फिल्टर देणं, अजून ते काय असतं मध्ये Effect देणं,
Effect effect. Slow mo देणं.
स्लोमो स्लो मोशन बी कळले मला थोडंसं. एखाद्या ॲपमध्ये थोडंसं आदाबल्यानंतर कळतं काय
काय अवघड नसतं, कोणतंच अवघड नाही पण कसं कोणतं सोपं पण नाही. किती कपडा.
काय केस लागा रमजाक
नाही हो.
मग
मला कपडे येईना.
ए आई शपथ,
मला सरळच बसले.
फाटच बसलं होय. का म्हणून तसं केलं केलं ना? होणार आहे, मी येणार आहे ऐंशीवर. माझा यांच्याबरोबर व्हिडिओ चालू करायचे मला यांच्यावर.
त्या दिवशी भाऊ इथं बसले होते, अश्विनी मी तिथं बसलो होतो.
हां हां.
ते एक अं, कोणतरी आले आणि लय वेळ त्यांनी आमच्या बरोबर गप्पा मारल्या आणि शेवट म्हणते, हे तुमचे पप्पा आहेत का?
कोणाला तुला म्हणले?
भाऊंना म्हणते, अश्विनीला आणि मला म्हणते, हे तुमचे पप्पा आहेत का?
हो. हां
म्हणजे भाऊ.
हां.
हा म्हणायचं.
त्यांनी टोपी काढली होती, जास्त दिसते असे यंग आहेत.
काय झालं सगळे कशावर नाही काय केले हा.
हा कलर. हा
सागरदास सारखं आता शिकतो मी, वयात आलोय.
हा. आत्ताशी वयात आलाय म्हणतोय तो.
नाही, मी नाही.
मग सागर हे आले का? बरं बरं.
एवढं थोडी दाढी केली, लई नाही.